बिहार विधिमंडळाचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा खारिज करून महाबोधी महाविहार अनुयायांच्या भिक्खूंच्या ताब्यात द्यावे. भारतातच नव्हे तर इतर देशामध्ये कोणत्याही धर्माचे स्थळ असो, तेथे त्या त्या धर्माच्या ताब्यात असल्याचे आढळून येते. त्या त्या धर्माच्या अनुसरणानुसार तेथे पूजाअर्चा, साधना, ध्यानधारणा केली जाते. परंतु महाबोधी महाविहार येथे बौद्ध धर्मीयांचा ताबा नसल्याने तेथे कर्मकांड केले जात आहेत. टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा व महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. यासाठी नांदेड येथील भिक्खू संघाच्या वतीने व समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने दिनांक पंचवीस मार्च रोजी दोन लाख अनुयायांसह मोर्चा काढण्यात येणार आहे. हे आंदोलन युनेस्कोपर्यंत पोहोचण्यासाठी भिक्खू संघ प्रयत्न करणार असल्याचे भिक्खू संघाच्या वतीने पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले.
नांदेड शहरातल्या अ, संपूर्ण बौद्ध अनुयायांच्या वतीने अ, एक फार मोठं पाठबळ अखिल भारतीय भिक्खू संघाला देण्यात आलेलं आहे आणि अखिल भारतीय भिक्खू संघाच्या पुढाकारामध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्या अ, मार्गदर्शनामध्ये महाबोधी महाविहाराचा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा बिहार विधिमंडळामध्ये पास करण्यात आलेला होता, तो कायदा खारिज करून महाबोधी महाविहार बौद्ध भिक्षूंच्या, बौद्ध अनुयायांच्या ताब्यात देण्यात यावं, ही एक प्रमुख मागणी घेऊन आम्ही पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अ, म- जिल्हाधिकारी कार्या कार्यालयावर जाणार आहोत. मोर्चा दुपारी बारा वाजता अ, नव्या मोंढ्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानापासून सुरुवात होईल. मोर्चाचा मार्ग असेल अ, तेथून अ, अ, बुद्धमूर्तीचं एक स्थळ आहे कुसुम सभागृहाच्या समोरचं, त्यानंतर अ, ज्योतिराव फुल्यांचा पुतळा आणि शिवाजीनगर मार्गे महात्मा म- छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, बाबासाहेबांचा पुतळा आणि कलेक्टर ऑफिस. कलेक्टरच्या माध्यमातून देशभरात, देश पातळीवर आणि म्हणजे युनेस्कोपर्यंत आमच्या नांदेडवासियांच्या, नांदेड जिल्हावासियांच्या वतीने ही मागणी पोचविण्याचा आम्ही आग्रह धरणार आहोत आणि तसे निवेदन त्यांना म्हणजे सत्यप्रत म्हणून देण्याचा आमचा आग्रह आहे की युनेस्कोला कॉपी जावी त्याची, की आमची मागणी ही आहे. आमच्या मोर्चाचा एक एक फोटो, एक पिक्चर कलेक्टरने त्यांच्यासोबत त्या पाठवावा, म्हणजे त्यांना वाटेल की या लोकांच्यामध्ये काय तळमळ आहे किंवा यांची काय अपेक्षा आहे किंवा काय धडपड आहे आणि त्याचं कारण काय. तर उद्देश आपण सर्वांनी लक्षात घेतलाच पत्रकार परिषदेमध्ये. ही जी महापत्रकार परिषद अखिल भारतीय भिक्खू संघाच्या मार्गदर्शनामध्ये आयोजित करण्यात आलेली होती, त्यामध्ये हा सर्वानुमते निर्णय घेण्यात आलेला आहे की मोर्चा अत्यंत शिस्तीने आणि अतिशय शांतपणे आपणाला योग्य प्रमाणामध्ये, योग्य स्वरूपामध्ये अ, किमान दोन लाखापेक्षा अधिक लोक मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. पोलीस प्रशासन त्याला सपोर्टिव्ह असणार आहे, एक अ, म्हणजे बॅकअप देणार आहे आणि अ, समाजातील जे युवा कार्यकर्ते असणार आहेत ते सुद्धा त्याला सपोर्टिव्ह असणार आहेत आणि आपलं जीवाचं रान करून हा मोर्चा यशस्वी करणार आहेत.
अ, बुद्धाचा विचार हा एका कम्युनिटीसाठी नाही, देशवासियांनी आणि जगभरातील प्रत्येक माणसांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की बुद्धांनी कधी एका कम्युनिटीच्या लोकांना असं मार्गदर्शन केलं नाही. विशेषतः बुद्धांनी जो मार्गदर्शन, जो धम्म सांगितलेला आहे त्याचा मूळ हेतू हाच आहे की जगाच्या पाठीवर असलेला प्रत्येक माणूस हा माणूस बनला पाहिजे आणि माणसाला माणूसपणाचं जे पावित्र्य आहे, माणूसपणाची माणसाची असणारी जी श्रेष्ठता आहे ती जगाच्या पाठीवर प्रत्येक माणसाला कळावी यासाठी बुद्धांनी पंचेचाळीस वर्ष उपदेश केला. मग त्यामध्ये आता आम्ही कम्युनिटीमध्ये स्वतःला डिवाइड करून का घ्यावं?
बिहार राज्य सुद्धा.
म्हणजे आज मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की औरंगाबादेत अखिल भारतीय भिक्खू संघाची आज एक महत्त्वपूर्ण बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये ठरविण्यात येणार आहे की येणाऱ्या काळामध्ये सम एक व्यापक भूमिका काय असेल भिक्खू संघाची आणि बौद्ध अनुयायांची, आणि मग या व्यापक भूमिकेतून हा मोठा मोर्चा किंवा मागण्यांचा एकच नाही तर असे अनेक मोर्चे बिहार विधिमंडळावर आपणाला कसे नेता येतील आणि बिहार विधिमंडळावर आपणाला कसं वजन टाकता येईल आणि त्यातून आपला प्रश्न सोप्या पद्धतीने सोडवता येईल.